नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Rajesh Malankar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहतोय पेरु चे झाड. पेरु चं झाड हे पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे लागवड केलेली आहे ती. जशी जशी वाढ होत जाते तशी तशी झाड अधिक मोठं दिसतं. वेळोवेळी पाणी पुरवठा केल्यानंतर झाडांची लागवड चांगल्या प्रकारे होऊ शकते. त्याप्रमाणे तुम्ही बघू शकता हे झाड अजून याची वाढ व्हायची आहे.